निश्चितपणे समजून चुकलं की आपल्याला याच्या पुढे चुकूनही एखादी चूक करायची नाही मान्य एकनाथजी शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या ती करताना जी नशा येते ना ती खरी नशा असते या नशा सिगरेट दारू बियर राम जीन विस्की या सगळ्या बकवास आहेत खरं म्हणजे कधी कधी कालाची गरज निर्माण होते आणि कालानुरूप काही गोष्टीची गरज भागवली जाते भूतकाळात काय गोष्टी घडल्या त्या गोष्टीला सगळेच जबाबदार लोक जबाबदार असतात अशातला भाग नाही परंतु त्या त्या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी काही लोक हदबल असतात आणि हातबल असलेल्या लोकांच्या परिसरात जे काय घडतं बघण्यापलीकडे त्यांच्या हातात काहीच नसतं सुदैवानं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र सरकारची जी, जी वाटचाल सुरू झालेली आहे ती ह्या पाच वर्षामध्ये रिझल्ट ओरिएंटेड महाराष्ट्र अशा प्रकारचं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त होईल मंत्रिमंडळाच्या बैठकीतल्या काही गोष्टी सांगायच्या नसतात अशी शपथ घेतलेली असते परंतु काही गोष्टी सांगाव्या लागतात पहिल्याच बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या कार्याची दिशा स्पष्ट केली की के आम्हाला जनताभिमुख कारभार करायचा आहे जनतेची जवळीक निर्माण झाली पाहिजे जनता दुःखी असता कामाने वी मस्ट आन्सरेबल टू द पब्लिक आणि त्याचीच री मान्य एकनाथजी शिंदेनी सुद्धा ओढली त्यांचीच री अजितदादानी सुद्धा ओढली आणि सर्वच मंत्रिमंडळाच्या घटकांना निश्चितपणे समजून चुकलं की आपल्याला याच्या पुढे चुकूनही एखादी चूक करायची नाही आणि मी जबाबदारीने सांगतो काही गोष्टीमुळे ह्या शासनाचा कारभार कसा चालेल कशी आर्थिक घडी पुढे जाईल ही विवंचना बऱ्याचशा लोकांना पडलेली आहे परंतु अतिशय दूरदृष्टीचा असलेला नेता देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून या दे राज्याचं अर्थकरण या जनतेच्या अपेक्षा या पुरत्वाला जातील असा माझ्यासारख्या त्यांच्या सहकार्याचा विश्वास आहे मी मगाशी त्यांना बोलताना बोललो की सुदैवानं आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे अधिकारी वर्ग आलेले प्रामुख्याने इथले पोलीस आयुक्त मिलिंदी भारंबे मी आजच जाहीररित्याने खाजगीरित्या पण मी देवेंद्रजीना म्हटले की यू हॅड चुझन प्रॉपर पर्सन फॉर नाही मुंबई आणि त्या गोष्टीचा आमच्या सर्वात जनतेला सार्थ अभिमान आहे सर्वसाधारणपणे सांगितलं जो एक्सल मोठा एक्सल ज्या डायरेक्शनमध्ये जातो त्या डायरेक्शनमध्ये दुसऱ्या एक्सेलना फिरावं लागतं नेताच जर चुकीचा असेल तर त्या ठिकाणी सगळी यंत्रणा चुकीच्या मार्गाने जाते हा माझा आजवरचा अनुभव आहे मान्य एकनाथजी शिंदेच्या कालखंडामध्ये एकनाथजी शिंदेची इच्छा नसताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि मी त्यांना पण बोललेलो आहे की त्यांची हातबलता नव्हती परंतु काही गोष्टी त्या कालखंडामध्ये सहन कराव्या लागतात किंवा नजरेला चांगल्या दिसत नसताना त्या गोष्टी लेडगो लेडगो कराव्या लागतात परंतु ती परिस्थिती बदललेली आहे आज माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे अजितदादा पवार या तिघांनी निश्चय केलेला आहे आणि मंत्रिमंडळाच्या सर्व सरकारने त्यांच्या त्या भूमिकेला दुजोरा दिलेला आहे की भविष्य काळामध्ये महाराष्ट्राचं अर्थकरण महाराष्ट्राचं एकूण औद्योगिकरण शिक्षण आरोग्य या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्र अग्रेसर राहील मी एकच सांगतो की शेवटी उडदा माझी कालेगोऱ्या असतातच उन्नीस वीस प्रकार असतोच सगळेच काही शंभर टक्के तुमच्या इच्छेनुसार काम करतील आणि तुम्हाला ललामभूत ठरतील अशा प्रकारचा कारभार करू देणार नाहीत काय ठिकाणी असतील पण त्यांना नजरेत त्यांना ठेवले पाहिजेत आणि मिलिंदी भारंबींशी ने मी नेहमी संपर्कात असतो की बाबा इथे तुमचं काहीतरी तुमच्या घटकांचं चुकीचं चाललेलं आहे आणि ही इज टू चेंज सिच्युएशन शेवटी एक पोलिस ऐकता आल्यानंतर काय करू शकतं त्याचं उदाहरण त्यांनी आपल्या पोलीस आयुक्तालामध्ये ज्या आधुनिक पद्धतीच्या यंत्रणा राबवल्या हो दीज आर इक्वल टू इंटरनॅशनल डेव्हलप कंट्रीज ज्या विकसित देशांमध्ये जी सिस्टीम आहे तशा प्रकारची सिस्टीम लावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला यश हे शेवटी जनतेच्या सहवासाशिवाय यश बोलू शकणार नाही आजचा मुख्य मुद्दा लक्षामुक्तीचा आहे आम्ही ज्याला कॉलेजला होतो त्याला कधी सिगरेट ओढायचं झालं आमच्या सहकाऱ्यांना ते कुठेतरी अंधारात जाऊन कुठेतरी लपून सिगरेट ओढायला लागेल आता कॉलेजच्या बाहेर सर्व म्हणजे त्याला तरुणच होते आजच्या तरुणीसुद्धा मागं राहिलेल्या नाहीत माणसाचं स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा अर्थ स्वैराचार नाही स्वातंत्र्य याचा अर्थ आपल्यावर अधिक बंधनं घातली पाहिजेत आणि जेणेकरून नशामुक्ती म्हणजे दुर्दैवानं म्हणा दारू पिण्याच्या खात्याचा मी दहा वर्ष मंत्री मगाशी देवेंद्रजी नापूर दहा वर्ष मंत्री होतो आजवर महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याच्या खात्याचा कोणीच मंत्री राहिलेला नाही आणि ह्या खात्याची प्रगती सांगणं म्हणजे ते स्वतःला दूषण लावून घेण्यासारखं असतं परंतु मी तुम्हाला एकच सांगतो दहा वर्ष मंत्री जगाच्या पाठीवर मी फिरलो जगातल्या सर्व प्रकारचे पेय आणि सगळ्या गोष्टी म्हणजे सिगरेटची मी सांगितली तर पन्नास नावं मी सिगरेटचीच बिडित सांगून पण ते तुम्हाला सांगणार का गणेश नायकला एवढी नव्हत कशी माहिती परंतु माझं म्हणणं की माणसाने मनाशी बालगलेली ध्येय पूर्णत्वाला जातात त्याच्यातून जी किंवा ती करताना जी नशा येते ना ती खरी नशा असते या नशा सिगरेट दारू बियर रामजीन विस्की ह्या सगळ्या बकवास आहेत आणि म्हणून नवी मुंबई पोलीस आयुक्तालयांच्या विद्यमाने ही सुरू झालेली नशामुक्ती अभियान हे यशस्वी होईल याविषयी माझ्या मनात शंका नाही मी बारांबे साहेबांना बोललो की आपली एपीएमसी एक कृषी उत्पन्न बाजार समिती भाजी ती भाजीच्या ट्रकमधून किंवा फलांच्या ट्रकमधून किंवा कांदा बटाट्यामधून ते नशा येत नाही परंतु अन्नधान्य आणि मसाल्याच्या माध्यमातून येणाऱ्या ट्रक ह्या एपीएमसीमध्ये त्याच्यातून तो म्हणजे चरस चरस गांजा तिथे येत असतो आणि सुदैवानं शिंदे नावाचे पोलिस इन्स्पेक्टरची बारे साहेबांनी नेमणूक केली ही जास्त अलर्ट आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणच्या हे पोलिसांच्या सतर्कते लक्ष नाही आणि अशाच प्रकारचे पोलिस यंत्रणा सतर्क राहिली तर निश्चितपणे आपल्या ध्येयापर्यंत आपण पोचू असा विश्वास व्यक्त करतो जॉन अब्राम यांनी आंबेडसर होण्याचं म्हणजे नवी मुंबईला सगळे आंबेसडर बेस्ट भेटतात ऐकला का स्वच्छतेच्या अभियानासाठी नक्षा मुक्तीसाठी महिलांना सबलीकरण करण्यासाठी जे जे आंबेश्वर भेटले त्या लोकांनी मनपूर्वक त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांना सुद्धा धन्यवाद देतो आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सर्वार्थाने प्रगतीवर जाईल असा विश्वास व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र